मराठा मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणाई सुद्धा सहभागी झालेली आहे. याच काही तरुणांशी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधी रश्मी पुराणिक यांनी.
नागपूर अधिवेशन सुरू असताना मुंबईतून या नागपूरला होणाऱ्या मराठा मोर्चामध्ये मुंबईतील देखील कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. मुंबईतून एक रेल्वे येणार होती, ती मिळाली नव्हती, तरीही ज्या अडचणी आल्या त्यावर मात करत आपण पाहतोय की मुंबईमधील जो ग्रुप आहे तो इथे आला. आपण त्यांनाच विचारूया किती अडचणींना त्यांना सामना करावा लागला. पहिलं असं सांगण्यात आलं होतं की रेल्वेतर्फे तुम्हाला एक ट्रेन उपलब्ध करून देण्यात येईल, पण ट्रेन उपलब्ध नव्हती. किती समस्या आली इथे पोहोचायला?
आम्हाला शुक्रवारी संध्याकाळी चार वाजता सांगण्यात आलं की तुम्हाला ट्रेन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, पण त्याचे अठरा लाख रुपये पहिले भरा, मग तुम्हाला ट्रेन मिळेल. शनिवार, रविवार, सोमवार बँक हॉलिडे असल्याने आणि डिमॉनिटाईज असल्याने ते अठरा लाख रुपये भरणं शक्य नव्हतं. म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही एक स्पेशल ट्रेन सोडा, जे मराठे या ट्रेनमधून प्रवास करतील, नागपूर मोर्चाला जातील, ते तिकीट काढूनच बसतील. पण त्यांनी आमची विनंती मानली नाही आणि ट्रेन दिली नाही. तरीही मुंबईचे जे कार्यकर्ते आणि मुंबईचे स्वयंसेवक आणि मुंबईचे मराठे मोठ्या संख्येने मिळेल ते वाहन पकडून ट्रेनने, विमानाने, टॅक्सीने, रोडने इथे पोहोचलेले आहेत आज.
मराठा समाजाची कुठलीही मागणी असेल की त्याला सर्व निकष लावले जातात. साधा प्रश्न आज आहे शिवस्मारकाचा जरी आपण प्रश्न म्हटला तर आज पंधरा वर्ष हे दगड शोधतायत. आज पंधरा वर्षानंतर दगड त्यांना मिळाला आणि आता चोवीस तारखेला पंतप्रधान आपले येतात महाराष्ट्रामध्ये, त्याचं उद्घाटन करायला. अजून माहिती नाही चोवीसला होईल की नाही, पण त्यांनी सांगितलेलं आहे की चोवीस तारखेला होईल. आमचं म्हणणं हेच आहे की समाजाच्या जेव्हा मागण्या येतात तेवढी उदासीनता सरकार का दाखवतं? आम्ही एका विशिष्ट सरकारबद्दल बोलत नाही. जे जे सरकार सत्तेमध्ये असतं प्रत्येक वेळी उदासीनता दाखवली जाते, समाजाला प्रत्येक वेळी रस्त्यावरती आणलं जातं, वेठीस धरतात प्रत्येक वेळी. मुकमुक मोर्चा झाला, बघा काय मुली मागून बोलतायत त्या, केवढा आक्रोश आहे त्यांच्यामध्ये.
मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत भाषण केलं तेव्हा सांगितलं की आम्ही विद्यार्थ्यांसाठी फी मध्ये सवलत दिलेली आहे, वेगवेगळ्या योजना करतोय, बार्टीच्या धर्तीवर वेगवेगळ्या संस्था करतोय. हे जे मुख्यमंत्र्यांचं उत्तर होतं ह्यातनं कुठे समाधान झालं?
बिलकुल नाही. आमच्या मुख्य मागण्या अजूनही मान्य झालेल्या नाहीत. आज या मोर्चात आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या घरी आलोय, नागपूरमध्ये आलोय, आम्ही तुमचे पाहुणे म्हणून आलेलो आहे आणि पाहुण्याला कोण रिकाम्या हाताने जाऊन देत नाही. आम्ही अशा अपेक्षा करतो की मुख्यमंत्री आमच्या मागण्या मान्य करतील आणि आम्हाला इथे व्यवस्थित हसतमुख जाऊन देतील.
अधिवेशन संपायच्यात कोणती मागणी तुम्हाला पूर्ण करून?
आरक्षण ही आमची मुख्य मागणी आहेच. शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, कोपर्डीच्या घटनेवरही सरकारने योग्य पावले उचलली पाहिजेत आणि अॅट्रॉसिटीवर योग्य तो बदल करून ती कठोर केली पाहिजे. या आमच्या मुख्य मागण्या आहेत.
हे होते मुंबईचे कार्यकर्ते ज्यांनी म्हटलेलं आहे की मुख्यमंत्र्यांकडे आम्ही पाहुणे म्हणून आलो आहेत आणि पाहुण्यांना कधीच रिकाम्या हाताने परत पाठवत नाही, त्यामुळे आमच्या ज्या मागण्या ते अधिवेशन जे सुरू आहे त्यामध्ये पूर्ण केल्या जाव्यात, हीच मागणी सर्वांनी व्यक्त केली आहे. रश्मी पुराणिक, ABP MAJHA, Nagpur.